श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, वास्तुशास्त्र आणि राशी भविष्य, वास्तुदोष दूर करण्यास वैदिक नियमांचे उपाय. उपाय नंबर एक आहे, मुख्य दरवाजाजवळ लक्ष्मी, गणपती किंवा स्वस्तिक चिन्हांची प्रतिमा लावणे शुभ फलदायी असते. उपाय नंबर दोन, नेहमी सूर्योदय किंवा सूर्यास्ताच्या वेळी अग्निहोत्र करावा. उपाय नंबर तीन, कुणाचाही अपमान करणे, निंदा नालस्ती करणे किंवा त्याला तुच्छ बोलणे हे संकुचित वृत्तीचे प्रकार कटाक्षाने टाळावेत. मनावर कितीही तणाव असला तरी आपल्या हातून या चुका घडू देऊ नयेत. उपाय नंबर चार, उधार उसने घेतलेले पैसे, वस्तू नेहमी आश्वासन दिलेल्या वेळेलाच साभार परत करायला हवेत. कर्जफेडीसाठी तगादा करणाऱ्यांचे शिवा शिव्याशाप, तलतलाट वस्तूच्या समृद्धीवर विपरीत परिणाम करतात. उपाय नंबर पाच, वर्षातून एकदा नवचंडी यज्ञाचे आयोजन आवर्जून करायला हवे. उपाय नंबर सहा, सकाळी सूर्या सूर्योदयापूर्वी बाहेर फेरफटका मारावा किंवा घरातच अर्धा तास व्यायाम करावा.